माझं नाव दीपक आहे. माझ्या लग्नाला सहा वर्ष झाली होती. मागच्या काही दिवसांपासून माझ्या बायकोची तब्येत खूपच खराब होत होती. त्यामुळे मी तिला दवाखान्यात घेऊन गेलो. तेव्हा डॉक्टरांनी तिच्या काही टेस्ट केल्यानंतर सांगितले की तिच्या पोटात एक गाठ आहे, लवकरात लवकर ऑपरेशन करावं लागेल. हे ऐकून मी खूपच काळजीत पडलो होतो. खरं तर मी एक साधारण कामगार होतो. मी माझ्या बायकोचा इलाज कसा करणार होतो? इथे तर घर खर्चच भागत नव्हता. त्यावेळी मी तात्पुरता औषध घेऊन घरी आलो होतो, पण त्या औषधांनी माझ्या बायकोला तेवढ्यापुरताच फरक पडत होता. मागच्या एका आठवड्यापासून मी माझ्या बायकोवर उपचार करून करून अगदी भिकेला लागलो होतो. माझ्याकडे आता काहीच पैसे शिल्लक राहिले नव्हते. मी माझ्या ओळखीच्या लोकांकडून उधार घेऊन तो पैसा देखील माझ्या बायकोच्या उपचारावर लावला होता. मी डोकं धरून बसलो होतो. माझी लहान लहान मुलं होती. मी असं माझ्या डोळ्यासमोर माझ्या बायकोला मरताना पाहू शकत नव्हतो. मी जेव्हा माझ्या मुलांवर नजर टाकली तेव्हा ते उदास होऊन त्यांच्या आईकडे पाहत होते. माझ्याकडून माझ्या मुलांची अशी अवस्था बघवत नव्हती. त्यामुळेच मी लगेच उठलो आणि घरातून निघून एका नातेवाईकाकडे जाऊ लागलो. माझा तो नातेवाईक खूप श्रीमंत होता आणि मी त्याच्याकडून आधी देखील माझ्या बायकोच्या उपचारासाठी कर्ज घेतलं होतं. परंतु मला आशा होती की तो मला दुसऱ्यांदा देखील नक्कीच मदत करेल. मी त्यावेळेला माझ्या बायकोचं ऑपरेशन करून या सगळ्या अडचणीतून सुटका मिळवू इच्छित होतो. माझा तो नातेवाईक माझ्या घरापासून दूर अंतरावर शहरातल्या एका श्रीमंत भागात राहत होता. मी जेव्हा माझ्या त्या नातेवाईकाजवळ पोहोचलो तेव्हा मला पाहून त्याच्या चेहऱ्यावर विचित्रच हावभाव मला दिसले होते. मी त्याचा चेहरा बघूनच समजलो होतो की आता तो मला मदत करणार नाही. मी शर्मेने माझी मान खाली घातली, परंतु माझी मजबुरी होती. माझी बायको मरणाच्या दारावर होती आणि मी तिच्या उपचारासाठी काहीही करायला तयार होतो. माझ्या त्या नातेवाईकाच्या चेहऱ्यावर नकार दिसून देखील मी त्याला माझा प्रॉब्लेम सांगितला, परंतु त्याने मला स्पष्ट शब्दात सांगितलं की हे बघ, मी तुला आधीच पैसे दिले आहेत, अगोदर माझे ते पैसे मला परत दे. मला माहीत आहे की तू एक कामगार आहेस, हातमजुरी करून तू माझी एवढी मोठी रक्कम चुकवू शकणार नाहीस, त्यामुळे मी तुला आता पैसे देऊ शकत नाही. हे ऐकून मी खूपच निराश झालो होतो. मी मोठ्या आशेने माझ्या त्या नातेवाईकाकडे मदत मागायला आलो होतो, पण आता माझी ती शेवटची आशा देखील संपली होती. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले होते. मला वाटलं की आता शेवटचा पर्याय हाच आहे की मी घरी जाऊन माझ्या बायकोच्या मरणाची वाट पाहावी, कारण की माझ्याजवळ आता दुसरा कोणताच पर्याय नव्हता. परंतु माहीत नाही माझ्या मनामध्ये काय आलं. त्या शहरातल्या मोठमोठ्या गाड्या आणि त्यात बसलेल्या लोकांकडे पाहून मी अचानकच त्या लोकांसमोर हात पसरले आणि त्यांना बोलू लागलो की दादा, देवासाठी माझी मदत करा, माझी बायको खूप आजारी आहे, मला तिच्या उपचारासाठी पैसा पाहिजे. त्या माणसाने एक नजर माझ्यावर टाकली आणि त्याच्या खिशातून पन्नास रुपयाची नोट काढून माझ्या हातावर ठेवली. मी त्याला आशीर्वाद देऊन दुसऱ्या गाडीकडे जाऊ लागलो. अशा प्रकारे रात्र होईपर्यंत खूप साऱ्या लोकांच्या समोर मी हात पसरले होते.
काही लोकांनी मला हे बोलून धुडकावून लावलं की हे तर तुम्ही लोक कधी देवाच्या नावाने तर कधी बायको मुलांच्या नावाने भीक मागतात. काही लोकांनी तर मला मेहनतीने काम करायला सांगितलं. मी आता कुणालाही सविस्तरपणे सांगू शकत नव्हतो की माझा नेमका प्रॉब्लेम काय आहे, कारण की नेहमीच असं नसतं की प्रत्येक भीक मागणारा हा असाच असतो. मी खूप कमी वयाचा असतानाच काम करायला सुरुवात केली होती आणि आज मी अशा संकटातून जात होतो. मजुरी करून मिळवलेल्या पैशातून माझ्या बायकोचं ऑपरेशन होऊ शकत नव्हतं, म्हणून मी मजबुरीने लोकांकडून भीक मागत होतो. रात्रीपर्यंत जमा झालेले पैसे जेव्हा मी मोजायला सुरुवात केली तेव्हा मी खुश झालो, कारण की माझ्याजवळ सात आठ हजार रुपये झाले होते, परंतु अजूनही मला चाळीस हजारांची गरज होती. मी विचार करू लागलो की जर मी असंच काही दिवस भीक मागू लागलो तर नक्कीच माझ्याजवळ माझ्या बायकोच्या उपचारासाठी पैसा जमा होईल. मी पाहिलं होतं की अजूनही या दुनियेमध्ये चांगले लोक बाकी होते. मी अजूनही तिथेच बसलो होतो. इतक्यातच अंगावर स्कार्फ ओढलेली एक मुलगी माझ्याजवळ आली. मी त्या मुलीला पाहून थोडा दचकलो. ती मुलगी बोलू लागली की मी तुला खूप वेळेपासून पाहते आहे, तू लोकांकडून भीक मागत होतास आणि आता ते पैसे मोजतोयस. तुला पैशांची गरज आहे का की तू पेशाने भिकारीच आहेस? त्या मुलीच्या प्रश्नाने मला राग आला. मला वाटलं ती मुलगी माझा अपमान करत आहे. मी तिला बोलू लागलो की माझे हातपाय सलामत आहेत, मी काम करून कमावू शकतो, परंतु या वेळेला माझ्यावर असं मोठं संकट आलं आहे की मला एकत्र खूप मोठी रक्कम पाहिजे आणि ती रक्कम मी हातमजुरी करून मिळवू शकत नाही. त्यामुळेच मला नाईलाजाने भीक मागावी लागत आहे. मला ही जाणीव रडवत होती की मी एका अनोळख्या मुलीसमोर माझ्या त्या परिस्थितीचे स्पष्टीकरण देत होतो. तेव्हा ती मुलगी बोलू लागली की नाराज होऊ नकोस, मी देखील तुला हेच विचारू इच्छिते की जर तुला पैशांची गरज आहे, तू गरजवंत आहेस आणि तुला पैसा पाहिजे तर मी तुझी मदत करू शकते. त्या बदल्यात तुला माझं एक काम करावं लागेल. मी जरा हैराण होऊन त्या मुलीला पाहिलं. मला खरंच पैशांची खूप गरज होती. जितक्या लवकर पैसे मिळतील तितकं माझ्यासाठी चांगलं होतं, जेणेकरून मी माझ्या बायकोचं लगेच ऑपरेशन करू शकेन. मी त्या मुलीला म्हणालो की मी तुझं काम करायला तयार आहे, तू फक्त माझी मदत कर. ती मला विचारू लागली की तुला किती पैसे पाहिजेत. मी म्हणालो की मला साठ हजार रुपयांची गरज आहे. मला लवकरात लवकर माझ्या बायकोचं ऑपरेशन करायचं आहे, नाहीतर ती मरून जाईल. मग त्या मुलीच्या पुढच्या कृत्यामुळे मला खूप मोठा धक्का बसला. तिने त्याच वेळेला तिची एक बॅग उघडली आणि त्यातून साठ हजार रुपयांची रक्कम काढून माझ्या झोळीत टाकली. मी अगदी हक्काबक्का होऊन त्या मुलीला पाहू लागलो. ती मुलगी बोलू लागली की ही रक्कम तुझी झाली, आता फक्त या रकमेच्या बदल्यात तू माझ्यासोबत एका रात्रीसाठी लग्न कर.
त्या मुलीचं ते बोलणं ऐकून मी जरा टेन्शनमध्ये आलो, कारण मी एक विवाहित पुरुष होतो आणि ती मुलगी माझ्याकडे तिचा एक रात्र नवरा होण्याबद्दल बोलत होती. मी अगदी हैराण होऊन कधी त्या मुलीकडे तर कधी माझ्या झोळीत असलेल्या पैशांकडे पाहायचो, ज्या पैशातून मी माझ्या बायकोचं ऑपरेशन करून तिला वाचवू शकत होतो. जर आज मी हा विचार करत बसलो असतो की मी माझ्या बायकोला फसवलं आहे तर माझी बायको मेली असती. मी अचानकच निर्णय घेतला आणि ती रक्कम माझ्याजवळ ठेवून म्हणालो की ठीक आहे, मला तुझा हा प्रस्ताव मान्य आहे, परंतु तू हे काम जितक्या लवकर करशील तितकं चांगलं आहे. यावर ती बोलू लागली की आपल्याला जास्त वेळ लागणार नाही, मी सगळ्यांचा बंदोबस्त केला आहे. मी देखील त्या मुलीच्या मागे मागे जाऊ लागलो. मला याच्यापेक्षा अजून जास्त काय पाहिजे होतं? जर आजची रात्र तिच्यासोबत घालवली तर पुढच्या दिवशी मी माझ्या बायकोचं ऑपरेशन करू शकत होतो. मी मनातल्या मनात खुश होतो की मी तिच्याकडून पैसे घेण्याचा अगदी योग्य निर्णय घेतला होता. मला जर माझ्या नातेवाईकांनी हकललं होतं तरी इथे खूप साऱ्या लोकांनी मला मदत देखील केली होती आणि आता ही मुलगी मिळाली होती. ती एखादा अनैतिक संबंध ठेवायला सांगत नव्हती. तिला फक्त एका रात्रीसाठी मला नवरा करायचा होता आणि तेही कागदोपत्री. मला असं वाटलं कदाचित तिची पण काहीतरी मजबुरी असेल. मला देखील त्या पैशांची गरज होती. तिची जी काही अडचण होती ती देखील या लग्नामुळे संपणार होती आणि मला देखील माझ्या बायकोचं आयुष्य वाचवता येणार होतं. परंतु मला माहीत नव्हतं की मी काय करत आहे. मी त्या मुलीसोबत जाताना सारखा सारखा हाच विचार करत होतो की जर माझ्या बायकोला ही गोष्ट समजली तर ती मला माफ करेल का? जर आज माझी बायको इथे उपस्थित असती तर तिने मरण स्वीकारलं असतं, ती मरायला तयार झाली असती. परंतु मला असं कोणासोबत वाटण्याचा विचार देखील ती करू शकत नव्हती. त्या रात्रीच्या वेळेला मी त्या मुलीसोबत एका घरात पोहोचलो. ते खूप सुंदर घर होतं. मुलगी मला घेऊन घराच्या आतमध्ये गेली आणि स्वतःच्या मोबाईलवरून फोन करून कोणाला तरी पटापट ऑर्डर देऊ लागली. नक्कीच ती लग्नाबद्दलच बोलत होती. तिने इशारा केल्यानंतर मी एका साईडला सोफ्यावर बसलो. माझ्या बायकोच्या आजारपणाचं टेन्शन तर अजूनही मला होतं, परंतु माझ्या डोक्यावरून एक खूप मोठं ओझं हलकं झालं होतं की मी पैशांचा बंदोबस्त केला होता. त्यामुळे त्यावेळेला मी अगदी निर्धास्तपणे बसलो होतो. त्या मुलीने फोन बंद करून मला पाहून विचारलं की तू जेवण केलंयस का? मी फक्त नकारार्थी मान हलवली. खरं तर तिच्या त्या विचारण्यानंतरच मला भुकेची जाणीव झाली. मी सकाळीच माझ्या घरातून कामासाठी निघालो होतो आणि दिवसभर माझ्या बायकोच्या टेन्शनमुळे मी काहीच खाल्लं नव्हतं. त्या मुलीने माझ्यासाठी खाण्याचा बंदोबस्त केला आणि तेव्हापर्यंत तिथे दोन्ही साक्षीदार आणि वकील आले होते आणि आमचं त्याच वेळेला लग्न झालं आणि ते माणसं त्या मुलीला नमस्कार करून निघून गेले. मी अगदी बेचैन होऊन बसलो होतो. लग्न करून मी तिच्या घरात बसलो होतो, परंतु माझ्या बायकोबद्दल विचार करून करून मला खूपच टेन्शन येत होतं. पण मला धक्का तेव्हा बसला जेव्हा ती मुलगी माझ्या अजूनच जवळ आली तिला असं माझ्या जवळ येताना पाहून मला खूपच टेन्शन येऊ लागलं. मी एक पुरुष असून देखील इतका घाबरत होतो, तर ती मात्र माझ्या अगदी जवळ बसली, जसं काही ही एक साधारण गोष्ट आहे. मी विचार केला होता की प्रत्येक स्त्री स्वतःची मर्यादा जपण्यासाठी, इज्जत जपण्यासाठी अतोनात कष्ट करते. स्वतःच्या नवऱ्याशिवाय स्वतःला इतर पुरुषाच्या हवाली करणं हे अजिबात सोपं नाही. माहीत नाही त्या मुलीचा नवरा कोण होता, जो इथून अगदीच गायब होता आणि ती मुलगी इथे अगदी आरामात एका अनोळखी पुरुषाला स्वतःसोबत लग्न करून घेऊन आली होती. मी विचार केला कदाचित त्यांची मॉडर्न फॅमिली असेल. शहरातल्या महिला ह्या अशा स्वतंत्र विचारांच्या असतात. मी माझ्या विचारात हरवलं होतो की ती मुलगी माझ्या जवळ बसली आणि बोलू लागली की तू काय विचार करतोयस? जर तुला लग्न करून पश्चाताप होत आहे तर काळजी करू नकोस. सकाळ होताच तू इथून मोकळा होशील आणि तू लगेचच घटस्फोटाच्या पेपरावर सही करून जाऊ शकतोस. त्यानंतर आपला कधीच सामना होणार नाही, त्यामुळे काहीच काळजी नाही. आणि जर कधी आपण एकमेकांच्या समोर आलो तर नाही मी तुला ओळखणार आणि नाही तू मला ओळखणार, त्यामुळे टेन्शन घेऊ नकोस. त्या मुलीचं बोलणं ऐकून मला खूपच धीर आला आणि मी तिला बोलू लागलो की मला फक्त एकच प्रश्न विचारायचा आहे की तुझा नवरा कोण आहे? त्याला माहीत आहे का की तू माझ्यासोबत एका रात्रीसाठी लग्न केलं आहेस? तो तुला त्याच्यासोबत पुन्हा ठेवेल का? माझ्या त्या प्रश्नावर ती मुलगी एकदम शांत झाली. मला वाटलं की माझ्या त्या प्रश्नामुळे मी तिच्या जखमेवरची खपली काढली आहे. याच्या आधी की मी अजून काही बोलणार, अचानक ती मुलगी रागानेच बोलू लागली की तुला तुझ्या पैशांशी देणं घेणं पाहिजे. तुला पैसा मिळालाय ना, आता तू तुझं काम कर आणि मला अजून काही प्रश्न विचारू नकोस. त्या मुलीच्या अशा अचानकच बदललेल्या स्वभावाने मी जरा हैराण झालो. परंतु त्यानंतर मी माझं तोंड बंद केलं आणि एक पूर्ण रात्र त्या मुलीसोबत काहीच न बोलता घालवली होती. दुसऱ्या दिवशी मला नेहमीप्रमाणे सकाळी लवकरच जाग आली. मी उठून फ्रेश होण्यासाठी बाथरूमकडे जात होतो की इतक्यातच माझी नजर त्या मुलीवर पडली, जी मुलगी अगदी बिनधास्तपणे अजून झोपलेली होती. मी लगेचच माझी नजर दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न केला, परंतु माझी नजर एका ठिकाणीच खिळली होती. तिच्या शरीराला पाहून मी कितीतरी वेळ तिच्याकडेच पाहत होतो आणि अगदी निरखून. मला अजिबातच असं जाणवलं नाही की मी हे काय करत आहे. जर ती मुलगी जागी असती तर नक्कीच माझी ती नजर पाहून तिला खूप चुकीचं वाटलं असतं, परंतु मी तर त्या मुलीला अगदी निरखून पाहत होतो. त्यावेळेला त्या झोपलेल्या मुलीला ज्या कारणामुळे मी पाहत होतो त्याचा विचार करून करून माझं डोकं अगदी सुन्न झालं होतं. फ्रेश होण्यासाठी मी आतमध्ये गेलो आणि पुन्हा बाहेर आलो तेव्हा पुन्हा एकदा माझी नजर अंथरुणावर गेली. ती मुलगी अजूनही तशीच झोपलेली होती. माझं काम झालं होतं, पैसे मला मिळाले होते. त्या मुलीने मला रात्रीच सांगितलं होतं की सकाळी तू या घटस्फोटाच्या पेपरावर सही करून निघून जा, परंतु मी त्यावेळेला त्या पेपरवर सही करून जाण्याऐवजी तिथेच बसून त्या मुलीला पाहत होतो. इतकंच काय, इतक्या दिवसांच्या टेन्शन नंतर देखील माझ्या डोक्यातून बायकोचा विचार अगदी निघून गेला होता.
मी त्या मुलीबद्दल विचार करत होतो. मी कितीतरी वेळ तसाच बसून राहिलो. इतकंच काय तर सूर्य डोक्यावर आला आणि ती मुलगी आळस देऊन जागी झाली तरी मी तिला तसाच पाहत राहिलो. माहीत नाही तिच्या शरीरावर जे होतं त्याचा काय अर्थ होता. मी खूपच हैराण होतो की शेवटी त्या मुलीचं काय रहस्य होतं. डोळे उघडल्यानंतर जेव्हा त्या मुलीची नजर माझ्यावर गेली तेव्हा ती जरा हैराण झाली आणि मला बोलू लागली की कदाचित तुम्ही झोपेतून उठण्याची वाट पाहत होतास. तुला मला उठवून घटस्फोटाच्या पेपरवर सही देऊन निघून जायला हवं होतं. मी नेहमीच उशिरा उठते. तुला तुझ्या बायकोचं ऑपरेशन देखील करायचं आहे ना? ती मुलगी थोडी टेन्शनमध्ये बोलत होती. मला वाटलं ती अजूनही झोपेत आहे, कारण तिने अजूनही स्वतःचं पूर्ण अंग झाकलं नव्हतं. जेव्हा त्या मुलीला देखील माझी नजर तिच्या शरीरावर आहे याची जाणीव झाली तेव्हा ती थोडी घाबरली आणि मग बोलू लागली की तू असं इथेच बसून का राहिला आहेस? तू विसरलास का आपल्यामध्ये काय फिक्स झालं होतं? तुला माझ्यासोबत फक्त एक रात्र घालवायची होती आणि मला घटस्फोट देऊन येथून जायचं होतं. आता तू मला असं बसून का पाहत आहेस? तू घटस्फोटाच्या पेपरवर सही कर आणि इथून निघून जा. आता आपल्यामध्ये काही संबंध नाही. ती मुलगी मला अगदी रागानेच बोलत होती. कदाचित तिला वाटलं की तिला पाहून माझी नियत खराब झाली आहे. मी दीर्घ श्वास घेतला आणि तिला बोलू लागलो की काळजी करू नकोस. मी शारीरिक सुखासाठी भुकेलेला माणूस नाही की एका रात्री तुझ्यावर माझा जीव ओवाळून टाकेन. मी माझ्या बायकोसोबत खूपच एकनिष्ठ आहे आणि मला माझी बायको खूप आवडते. माझ्या त्या बोलण्यावर ती मुलगी खोलवर विचारात बुडाली आणि मला पाहू लागली. मी अचानकच त्या मुलीला बोलू लागलो की माझं असं तुला निरखून पाहण्यामागचं कारण तुझं शरीर नाही, हे तुला देखील माहीत आहे की मी का असा हैराण झालो आहे. तू मला सांगू शकतेस का हे सगळं काय आहे? माझ्या त्या प्रश्नावर अचानकच ती मुलगी भानावर आली आणि अगदीच गडबडून तिने चादर स्वतःच्या अंगावर ओढली. ती मला रागीट नजरेने पाहत बोलू लागली की ये, तू तुझ्या मर्यादेत राहा, हा प्रॉब्लेम तुझा नाही, तू इथून निघून जा. परंतु मी तिथून जायला तयार नव्हतो. मी त्या मुलीला म्हणालो की जेव्हापर्यंत तू मला उत्तर देणार नाहीस मी इथून जाणार नाही. ती मुलगी माझ्या त्या बोलण्यावर थोडी टेन्शनमध्ये आली. तिला मी एक साधासुधा पुरुष वाटलो होतो जो तिची ऑर्डर अगदी शांतपणे पाळणार होतो. जसं ती बोलणार होती तसं करून मी इथून निघून जाणार होतो. परंतु मी त्यावेळेला ज्या हैराणीने तिला पाहत होतो ही गोष्ट तिला टेन्शनमध्ये टाकत होती आणि टेन्शनमध्ये तर मी देखील होतो. मला वाटत होतं की त्या मुलीसोबत खूप काहीतरी गडबड आहे. ती मुलगी बोलू लागली की तुला परत जाण्याची घाई नाही, तुला तुझ्या बायकोचं ऑपरेशन देखील करायचं आहे ना? यावर मी म्हणालो की मला माझ्या बायकोचं ऑपरेशन करायचं आहे, परंतु मी इथून जाताना तुला घटस्फोट देऊन जाणार नाही, तू देखील माझी बायकोच राहणार.
मी जेव्हापर्यंत तुझ्याकडून सत्य काय आहे ते जाणून घेणार नाही, मी तुला मोकळं करणार नाही. माझ्या त्या बोलण्यावर ती मुलगी घाबरली आणि ओरडतच बोलू लागली की तू मला फसवतोयस, तू देखील तसाच पुरुष निघालास. ती पुढे बोलू लागली की तुला या कामाचे पैसे मिळाले आहेत, जर तू माझ्यासोबत काही चालाकी करण्याचा प्रयत्न केलास तर मी हे पैसे पुन्हा परत घेईन. तेव्हा मी तिला बोलू लागलो की मी तुझं ते बोलणं आणि पैसे विसरलो नाही आणि नाही मी हे विसरलो आहे की आपल्यामध्ये काय ठरलं होतं. मला सगळं काही आठवतंय आणि मी अजूनही तुला घटस्फोट द्यायला तयार आहे, जर तू मला खरं खरं सांगितलंस तर. ती मुलगी माझ्या त्या हट्टावर खूपच रागावली आणि बोलू लागली की मीच वेडी होते जिने तुझ्यासारख्या माणसावर विश्वास ठेवला. तू उगाचच मला तुझी बायको समजून माझ्यावर हक्क गाजवतोयस. खरं तर आपल्यामध्ये फक्त एक रात्र नवरा होण्याची गोष्ट ठरली होती. मी अगदी कडक शब्दात तिला म्हणालो की मी तुझ्यासोबत काहीच केलं नाही, तुला हात देखील लावला नाही. मी आता इथून जात आहे कारण की मला माझ्या बायकोवर उपचार करून घ्यायचे आहेत. तू स्वतःच उशीर करतेस. मी हे घर पाहिलं आहे, मी पुन्हा इथे परत येईन. जर तू या घरातून कुठे जाण्याचा प्रयत्न केलास तर तू स्वतःच या सगळ्यांमध्ये अडकशील, कारण की तू अजूनही माझी बायको आहेस आणि तुला हे सगळं माहीत असूनही तू तुझ्या नवऱ्याजवळ पुन्हा परत जाऊ शकत नाहीस. मी तिला म्हणालो की तू टेन्शन घेऊ नकोस, मी असा तसा पुरुष नाही आणि नाही माझी तुझ्यावर घाणेरडी नजर आहे. माझं खरंच माझ्या बायकोवर खूप प्रेम आहे. मला फक्त खरं जाणून घ्यायचं आहे. ते खरं जाणून घेतल्यानंतर मी लगेचच तुला घटस्फोट देईन. मला देखील तुझ्यासोबत कसलेही संबंध ठेवायचे नाही. तुला जिथे कुठे जायचे आहे तिथे जा, त्याच्याशी माझा काही संबंध नाही. ती मुलगी माझ्या त्या बोलण्यामुळे थोडी हैराण झाली, परंतु तिच्या त्या एकंदरीत वागणं यावरून मला समजलं होतं की ती मला खरं काय आहे हे सांगायला खूप घाबरत होती. मी मागे वळून तिथून निघून गेलो आणि ती मुलगी मला आवाज देत राहिली, परंतु मी तिच्या कोणत्याच आवाजाचे उत्तर दिले नाही. मी खूपच टेन्शनमध्ये तिथून निघून गेलो आणि पैसे घेऊन माझ्या घरी पोहोचलो. माझ्या बायकोची अवस्था खूपच खराब झाली होती आणि मुलं देखील रडून रडून सुकून गेली होती. माझी बायको डोळ्यात अश्रू आणून मला पाहत होती. तिला हेच वाटत होतं की मी तिला सोडून गेलो आहे. मी माझ्या बायकोला टॅक्सीमध्ये झोपवलं आणि माझ्या मुलांना तिथेच शेजारच्या घरात राहणाऱ्या एका काकूंकडे ठेवलं. माझ्या बायकोला घेऊन मी शहरात आलो. तिला दवाखान्यात ॲडमिट केलं आणि तिच्या ऑपरेशनसाठीचे पैसे जमा केले. डॉक्टरने लगेचच तिचं ऑपरेशन सुरू केलं. मी पूर्ण दिवस तिथेच बसून राहिलो आणि हैराण करणारी गोष्ट ही होती की मला माझ्या बायकोच्या टेन्शनसोबत त्या मुलीची अवस्था देखील हैराण करत होती. मला त्या मुलीचं शरीर आठवत होतं, जे मी तिच्या शरीरावर पाहिलं होतं, अंगावर पाहिलं होतं, ती गोष्ट मी अजिबातच विसरू शकत नव्हतो. मी स्वतः माझी इच्छा असून देखील मला ती गोष्ट विसरता येत नव्हती. मी स्वतःला खूप समजवण्याचा प्रयत्न केला की मी त्या मुलीला घटस्फोट देऊन तिच्यापासून सुटका मिळवून घेईन, माझा याच्यासोबत काहीच देणं घेणं नाही, परंतु मी असं करू शकत नव्हतो. तीन तासाच्या ऑपरेशननंतर डॉक्टरांनी मला एक आनंदाची बातमी सांगितली की माझ्या बायकोचं ऑपरेशन यशस्वी झालं आहे आणि ती थोड्या वेळात शुद्धीवर येईल. डॉक्टरांनी मला काही सूचना देऊन समजावलं की दोन तीन दिवस माझ्या बायकोला दवाखान्यातच राहावं लागेल, जेणेकरून आम्ही तिचा चेकअप वगैरे करू शकू. फी तर मी आधीच जमा केली होती, त्यामुळे मला आता दुसरी काही काळजी नव्हती. माझी बायको अजूनही कितीतरी तास बेशुद्धच राहणार होती आणि डॉक्टरांनी मला हे सांगितलं होतं. त्यामुळे मी लगेचच दवाखान्यातून निघालो आणि त्या मुलीच्या घरी गेलो. मला राहून राहून हाच विचार डोक्यात येत होता की कदाचित ती मुलगी तिथून पळून गेली असेल. परंतु जेव्हा आम्ही आतमध्ये गेलो तेव्हा हे पाहून मला जरा बरं वाटलं की ती मुलगी अजूनही तिथेच होती. ती डोक्याला हात लावून खोल विचारात बुडालेली होती आणि मला तिला पाहून आनंद झाला. मी तिला पाहून अजिबातच हैराण झालो नाही. ती अजूनही त्या खोलीत बसलेली होती, कारण की तिच्या डोक्यावर एक टेन्शन होतं. माझंच खूप मोठं टेन्शन होतं. मला माहीत नाही तिने ही अशी विचित्र अट का ठेवली होती. कदाचित तिचा नवरा पुन्हा तिला बोलवत असेल. मला पाहताच ती लगेचच माझ्या जवळ आली आणि माझ्यावर ओरडत मला बोलू लागली की मला घटस्फोट दे, नाहीतर तुझा जीव जाईल. जर अजूनही तू मला तुझ्यासोबतच ठेवलंस तर माझं काहीच बिघडणार नाही, उलट तुला मारून मला विधवा केलं जाईल. तुला असं वाटतंय का की माझा नवरा एक सर्वसाधारण माणूस आहे? त्या मुलीचं बोलणं ऐकून मी जरा हैराण झालो. ती सकाळी रडून रडून वेडी झाली होती आणि आता मला धमकावत होती. माझा विचार अगदी योग्य होता. मी त्या मुलीला सांगितलं की मी देवाशिवाय कोणालाही घाबरत नाही. जर देवाने माझा मृत्यू लिहिला आहे तर मला मृत्यू येईल आणि जर माझं अजूनही आयुष्य बाकी असेल तर मग तुझ्या नवऱ्याने काहीही करू देत, मी जिवंतच राहीन. मी तिला म्हणालो की मी अजूनही तुला तेच विचारतोय, तू मला सर्व काही खरं खरं सांग, तेव्हा मी इथून निघून जाईन. परंतु ती मुलगी मला काही सांगायला तयार नव्हती आणि फक्त टेन्शन घेत राहिली. परंतु यावेळेला मी देखील घाबरलो होतो की मी असंच त्या मुलीला जाऊ देणार नाही, कारण पहिल्या दिवशी जेव्हा मी त्या मुलीचं शरीर पाहिलं होतं तेव्हा मी खूपच घाबरलो होतो. त्या मुलीच्या अंगावर ब्लेडने लिहिलेलं होतं आणि ते लिहिलेलं मला खूपच हैराण करणारं होतं, कारण की तिच्या अंगावर घटस्फोटाचे नंबर लिहिलेले होते आणि शेवटचा लिहिलेला होता दहावा घटस्फोट. म्हणजे मी त्या मुलीचा दहावा घटस्फोट करणारा पुरुष होतो. मला हीच गोष्ट त्या दिवसापासून खूप वाईट पद्धतीने त्रास देत होती. माझ्या आतील माणुसकी मला त्या मुलीला असं सोडण्याची परवानगी देत नव्हती. मला माहीत होतं की ती मुलगी स्वतः स्वतःच्या अंगावर असं काही लिहिणार नाही, नक्कीच कोणीतरी दुसरं होतं, कोणीतरी दुसरा होता जो तिच्यासोबत हे असं सर्व काही करत होता आणि तो कोणी दुसरा तिसरा नाही तर तिचा नवराच असू शकतो. तिकडे दवाखान्यात माझ्या बायकोची तब्येत सुधारू लागली आणि मी मात्र या मुलीच्या डोक्यावर उभा होतो. मी तिला घटस्फोट न देण्याची शपथ घेतली होती. शेवटी दोन आठवडे निघून गेल्यानंतर त्या मुलीने रडत रडत मला सर्व काही खरं सांगितलं.
ती बोलू लागली की मी एका गरीब कुटुंबातील मुलगी आहे आणि तो मुलगा माझ्या शाळेत शिकत होता. आम्हा दोघांचंही एकमेकांवर प्रेम जडलं आणि दोघांनी लग्न केलं. परंतु लग्नानंतर तो खूपच विचित्र वागू लागला. तिच्यावर संशय घेऊ लागला, तिला त्रास देऊ लागला. जेव्हा ती ओरडायची, किंचाळायची तेव्हा त्याला खूप बरं वाटायचं. ती बोलू लागली की माझ्या लग्नाला जवळपास एक वर्ष झालं आहे, परंतु माझा नवरा माहीत नाही मला कितीतरी वेळा जाणून बुजून घटस्फोट देऊन दुसऱ्या पुरुषांच्या हवाली करतो आणि मला अगदी ठणकावून सांगतो की त्या माणसाकडून घटस्फोट घेऊन पुन्हा माझ्याकडे ये. आणि जेव्हा मी त्या दुसऱ्या पुरुषाकडून घटस्फोट घेऊन त्याच्याजवळ परत जाते तेव्हा तो जबरदस्तीने ब्लेडने माझ्या अंगावर त्या घटस्फोटाचा नंबर लिहितो. मी वेदनेने अक्षरशः कळवळते तेव्हा तो आनंदाने हसू लागतो. माहीत नाही त्याला असं मला त्रासात पाहून आनंद का वाटतो, परंतु मी एका गरिबाची मुलगी आहे. माझ्या अजूनही बहिणी आहेत. माझ्या घरातल्यांच्या काळजीपोटी मी मजबूर आहे. त्या पुरुषासोबत मी मुकाबला करू शकत नाही, कारण तो खूपच श्रीमंत आहे. यावेळी देखील तो मला घटस्फोट देऊन दुसऱ्या देशात गेला आहे. तो परत यायला अजून काही दिवस बाकी आहेत. तू मला घटस्फोट दे, जेणेकरून तो तुला काहीही करणार नाही. मी त्या मुलीला बोलू लागलो की मी तुझी मदत करेन, परंतु ती माझी मदत घ्यायला तयार नव्हती आणि बोलू लागली की तू मला लगेच घटस्फोट दे, मला कोणाचीच मदत नकोय. जर तू माझी मदत करण्याचा प्रयत्न जरी केलास तरी देखील माझ्या घरातले इतर बहिणी त्याचे शिकार होतील आणि माझी अशी अजिबात इच्छा नाही की त्यांना देखील हाच त्रास व्हावा. माझ्या घरातल्यांच्या सुरक्षतेसाठी मी खूप जास्त मजबूर आहे. त्या पुरुषासोबत कोणीच लढू शकत नाही. तो मानसिक रुग्ण तर आहेच, परंतु यापेक्षा जास्त त्याच्याजवळ पैशांची ताकद देखील आहे. ती बोलू लागली की तू या वेळेला मला घटस्फोट दे. मग नाईलाजाने मला त्या मुलीला घटस्फोट द्यावा लागला. उदास होऊन मी तिथून पुन्हा परत आलो. माझ्या बायकोला दवाखान्यातून डिस्चार्ज मिळाल्यानंतर मी तिला घरी घेऊन आलो, परंतु माझ्या डोक्यातून अजूनही त्या मुलीचा विचार गेला नव्हता. मला तिच्यासाठी खूपच वाईट वाटत होतं. काही दिवसानंतर मी पुन्हा तिच्या घरी गेलो. मी एकदा शेवटचा त्या मुलीला भेटू इच्छित होतो, परंतु तेव्हा मला तिथे उभ्या असलेल्या वॉचमॅनने सांगितलं की त्या मुलीने तुम्ही गेल्यानंतर आत्महत्या केली आणि स्वतःचं जीवन संपवलं. जी मला समजावत होती की ती घरातल्यांच्या सुरक्षिततेसाठी असं तसं पाऊल उचलणार नाही, कदाचित ती तिच्या आयुष्याला इतकी कंटाळली होती, इतकी थकली होती की तिने काही विचार न करता तिचा जीव दिला होता. कदाचित पुढच्या घटस्फोटासाठी ती स्वतःला तयार करू शकली नाही, त्यामुळे तिने स्वतःचा जीव घेऊन हे सर्व तिथेच थांबवलं होतं. मी अगदी थकल्या पावलाने पुन्हा परत आलो. माझं आयुष्य आता खूप चांगलं चाललं होतं. माझी बायको आता ठीक झाली होती. मी माझ्या बायकोला कधीही त्या मुलीबद्दल सांगितलं नाही. आज या गोष्टीला पंधरा वर्षे उलटून गेली, परंतु आजही जेव्हा कधी त्या मुलीचा विचार माझ्या मनात येतो तेव्हा माझे डोळे भरून येतात. तर मित्रांनो, story कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. आम्ही नेहमीच तुमच्या कमेंट्स आणि लाईकची वाट बघत असतो. आणि story आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.